maharashtra मध्ये सध्या विधान परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यातही nashik शिक्षक मतदारसंघातील निवडणूक ही अटीतटीची होणार की एकहाती होणार याविषयी अनेक जण वेगवेगळी मतं व्यक्त करतात. परंतु यावेळची nashik शिक्षक मतदारसंघातली निवडणूक जोरदार होईल असं दिसतंय. त्याला अनेक बाजू कारणीभूत आहेत. निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी चुरस वाढत चालली आहे. तिरंगी वाटणारी निवडणूक आता चौरंगी होण्याची शक्यता आहे. मुख्य लढत ही ठाकरेंच्या शिवसेनेकडून संदीप गुळवे, शिंदेंच्या शिवसेनेकडून Kishor Darade, अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे अशी तिरंगी लढत होण्याची चिन्हे असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून महेंद्र भावसार रिंगणामध्ये उतरले आहेत. हे उमेदवार नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे, या लढतीत कोण कोणाला वरचढ ठरू शकतो हेच आपण या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला subscribe, like व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
nashik शिक्षक मतदारसंघासाठी रिंगणात उतरलेल्या प्रत्येक उमेदवाराला कोणत्या ना कोणत्या पक्षाची राजकीय पार्श्वभूमी आहे. आपण सुरुवातीला ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले संदीप गुळवे यांच्याविषयी जाणून घेऊयात. काँग्रेसचे दिवंगत नेते गोपाळराव गुळवे यांचे चिरंजीव ॲडव्होकेट संदीप गुळवे यांनी nashik शिक्षक मतदारसंघातून सुरुवातीला काँग्रेस पक्षातून तयारी केली होती. पण ही जागा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला न सुटता ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाली. त्यामुळे संदीप गुळवे यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी काँग्रेस सोडून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी देखील जाहीर करण्यात आली. संदीप गुळवे हे nashik मराठा विद्या प्रसारक मंडळाचे संचालक आहेत. nashik जिल्हा सहकारी बँकेचे संचालक म्हणून देखील त्यांनी कामगिरी बजावली आहे. जिल्ह्यातील विविध सहकारी, शिक्षण व कृषी संघटनांशी ते निगडित आहेत. TDF व इतर शिक्षक संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलाय, पण निवडणुकीच्या तोंडावर ते पक्ष बदलत राहतात असा त्यांच्यावर ठपका आहे. तर Kishor Darade हे nashik शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. विधान परिषदेच्या nashik स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार नरेंद्र दराडे यांचे ते बंधू आहेत. त्यामुळे Kishor Darade यांनाही राजकीय पार्श्वभूमी आहेच. Kishor Darade हे गेल्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या पाठिंब्याने विजयी झाले होते, पण आता बदलत्या राजकीय परिस्थितीत त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांचा पाठिंबा मिळवलाय. Kishor Darade यांच्या समर्थकांनी विरोधात उभा राहिलेल्या अपक्ष उमेदवारास मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय.
निवडणुकीच्या निमित्तानं Kishor Darade यांनी शिक्षकांच्या जुन्या पेन्शनचा प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलंय. या निवडणुकीत या मतदारसंघातून तिसरे उमेदवार आहेत विवेक कोल्हे. स्नेहलता कोल्हे यांचे ते चिरंजीव असून स्नेहलता कोल्हे या भाजपच्या आमदार राहिले आहेत. विवेक कोल्हे हे अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. शिक्षकांचा विषय सोडवायचा असेल तर विशिष्ट पक्षाचा शिक्का नको म्हणून आपण अपक्ष उभा आहोत असं कोल्हे यांनी आधीच जाहीर केलं होतं. विवेक कोल्हे हे संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे विश्वस्त आहेत. त्यांनी निवडणुकीतून माघार घ्यावी यासाठी त्यांच्याशी निगडीत असलेल्या शैक्षणिक आणि सहकारी संस्थांवर गेल्या आठवडाभरात 3 वेळा धाडी टाकण्यात आल्या, पण त्यांनी माघार न घेतल्यामुळे सत्ताधाऱ्यांचा डाव फेल गेल्याची चर्चा आहे. nashik मराठा विद्या प्रसारक संस्था या संस्थेचा एक गट कोल्हे यांच्यासाठी कार्यरत आहे. कोल्हे यांना टीडीएफने देखील पाठिंबा दिल्यानं टीडीएफ संघटनेतच फूट पडल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कोल्हे हे संदीप गुळवे आणि Kishor Darade यांना जड जाऊ शकतात अशी सध्या चर्चा सुरू आहे. या निवडणुकीत chhagan bhujbal आणि दादा भुसे या महायुतीच्या दोन्ही दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. कारण दादा भुसे आणि chhagan bhujbal यांच्यात राजकीय डावपेचांचा सामना nashik शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं रंगणार आहे. आणि त्यातच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून महेंद्र भावसार हे चौथे उमेदवार रिंगणात उतरले आहेत. 3 दिवसांपूर्वी शिंदे सेनेचे उमेदवार Kishor Darade यांच्या प्रचारार्थ महायुतीकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या बैठकीला मंत्री chhagan bhujbal यांनी nashik जिल्ह्यात असूनही दांडी मारली होती. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी पक्षाचा आदेश आला तर पक्षाच्या उमेदवाराचं काम करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी महेंद्र भावसार यांच्या प्रचारासाठी पक्षाची बैठक घेतली होती. त्यामुळे nashikच्या जागेवरून महायुतीत बिघाडी झाल्याचं दिसून येत आहे. आता राहतो विषय तो टीडीएफ अर्थात शिक्षक लोकशाही आघाडीचा. तर इथं 4 गट पडले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संदीप गुळवे यांना टीडीएफचा उमेदवार असल्याचं म्हटलं आहे. तर टीडीएफच्या एका गटाने नगरच्या प्राथमिक शिक्षक सोसायटीचे सर्वेसर्वा भाऊसाहेब कचरे यांना उमेदवारी घोषित केली आहे. तर दुसऱ्या गटाने आप्पासाहेब शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. आता आणखी एका गटाने विवेक कोल्हे यांना पाठिंबा दिलेला आहे. आता nashik शिक्षक मतदारसंघासाठी 26 जून रोजी मतदान पार पडणार आहे. या प्रतिष्ठेच्या बनलेल्या मुख्य लढतीचे उमेदवार संदीप गुळवे, Kishor Darade, विवेक कोल्हे की महेंद्र भावसार कोण बाजी मारणार यावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People ला सबस्क्राईब करायला विसरू नका.